बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
महाराष्ट्राच्या जडणघडणीत प्रसार माध्यम क्षेत्राचे योगदान महत्त्वाचे, जिल्हाधिकारी अमोल येडगे. कोल्हापूर येथे महाराष्ट्र राज्य अधिस्वीकृती समितीच्या बैठकीचा शुभारंभ, जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते मान्यवरांचे स्वागत. महाराष्ट्राच्या जडणघडणीत प्रसार माध्यम क्षेत्राचे योगदान महत्त्वाचे असल्याचे प्रतिपादन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केले. कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयातील नवीन सभागृहात आयोजित महाराष्ट्र राज्य अधिस्वीकृती समितीच्या बैठकीच्या शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी उपस्थित मान्यवरांचे यावेळी कोल्हापूर पद्धतीने फेटा बांधून, पुस्तिका आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. बैठकीला राज्य अधिस्वीकृती समिती अध्यक्ष श्री यदू जोशी, माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाचे संचालक तथा समितीचे सदस्य सचिव डॉक्टर गणेश मुळे, संचालक किशोर गांगुर्डे, कोल्हापूर विभागीय माहिती कार्यालयाचे उपसंचालक प्रवीण टाके आणि सर्व सन्माननीय सदस्य यावेळी उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी श्री येडगे म्हणाले, सामान्य नागरिकांची प्रत्येक सकाळ बातमीपासून सुरू होते. वृत्तपत्रे, दूरचित्रवाहिन्या आणि सामाजिक माध्यमातून त्यांना हवे असलेले विषय मिळतात. पत्रकारांच्या अधिस्वीकृतीसोबतच त्यांच्या हिताच्या व्यापक प्रश्नांवर समितीमधून चर्चा होईल. यदू जोशी. महाराष्ट्र राज्य वृत्तपत्र व प्रसार माध्यम अधिस्वीकृती समिती पत्रकारांच्या अधिस्वीकृतीसोबतच त्यांच्या हिताच्या व्यापक प्रश्नांवर आणि अडचणींवर आता चर्चा करेल, असे समितीचे अध्यक्ष यदू जोशी यांनी सांगितले. बैठकीच्या उद्घाटन प्रसंगी संचालक डॉक्टर गणेश मुळे यांनी उपस्थितांचे आभार मानले. त्यांनी स्वागत कार्यक्रम आणि व्यवस्थापनाबद्दल जिल्हाधिकारी, जिल्हा प्रशासन आणि विभागीय माहिती कार्यालयाचे आभार व्यक्त केले. प्रास्ताविक विभागीय माहिती उपसंचालक प्रवीण टाके यांनी केले. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.